आयुर्वेदिक फूड सप्लीमेंट अँड मेडिसिन दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक डी एस पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार हे भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार धनाजी धोत्रे सचिन गाडे सचिन सरपाले यांच्या बातमीवरून नवलेपुळाकडून कात्रजकडे जाणाऱ्या हायवेवरील राजमाता उद्यानासमोरील रोडवर इसम नामे मल्लीनाथ बसवराज गौडगाव वय वर्ष एकोणतीस राहणार सध्या चंद्रभागा नगर भोसले यांच्या बिल्डिंगमध्ये फ्लॅट नंबर तीनशे दोन तिसरा मजला भोसले यांच्याकडे भाड्याने आंबेगाव बुद्रुक पुणे मूळगाव जेऊर तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर व नौशाद अब्दुल अली शेख व्यावर छत्तीस राहणार पडेगाव औरंगाबाद हे त्यांच्या ताब्यात एकूण अकरा लाख नव्वद हजार दोनशे रुपयाचा माल त्यामध्ये दोन लाख पंचेचाळीस हजार चारशे रुपयाचे बारा ग्रॅम सत्तावीस मिलीग्रॅम वजनाची पिवळसर रंगाची पावडर स्वरूपातील मॅफेड्रॉन एम डी व आठ लाख चव्वेचाळीस हजार आठशे रुपयाचे बेचाळीस ग्रॅम चोवीस मिलीग्रॅम वजनाची पांढरवट रंगाची पावडर स्वरूपातील मॅफेड्रॉन एम डी असा एकूण चोपन्न ग्रॅम एक्कावन्न मिलीग्रॅम किलो वजनाचा अंमली पदार्थ अनाधिकाऱ्यानं बेकायदेशीरित्या विक्री करता जवळ बाळगताना मिळून आले म्हणून त्यांच्या विरुद्ध पोलीस अंमलदार धनाजी धोत्रे यांनी सरकारतर्फे दिलेल्या तक्रारीवरून भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन गुणा रजिस्टर नंबर सातशे सोळा ओब्लिक दोन हजार चोवीस एन डी पी एस ॲक्ट कलम आठ क एकवीस क एकोणतीस अन्वये गुन्हा दाखल केला असून सदर दोन्ही इसमास अटक केली आहे अटकेदरम्यान आरोपीकडे मॅफेड्रॉन हा माल कुठून आला आहे याचा तपास करता त्यानं सदरचा माल जहीर खान राहणार औरंगाबाद यांच्याकडून घेतला असल्याचं निष्पन्न झाले आरोपी जहीर खान याचा शोध चालू आहे सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार अप्पर पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा अप्पर पोलिस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन स्मारकना पाटील सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग नंदिनी बग्याणी यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डी एस पाटील पोलीस निरीक्षक गुणे शरद झिणे तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर कदम पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकासी पोलीस अंमलदार धनाजी धोत्रे सचिन गाडे सचिन सरपाले अभिनय चौधरी सागर बोरगे शैलेश साठे नामदेव रेणुसे महेश बारोकर यांच्या पथकानं केली पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशा सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर